नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. प्रशांत कोरटकरवर वकिलाचा हल्ला, हल्ला करणाऱ्या वकिलाला पोलिसांनी घेतलं ताब्यात. आदवीच्या रूपात आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीचं वस्त्रोद्योग निर्मितीत दिमाखदार पाऊल. मला नाईलाजाने उद्धव ठाकरेंसोबत राहावं लागतंय, संजय राऊतांचा फोन, शिंदेच्या खासदाराचा गौप्यस्फोट. आणि पुण्यातील आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीनं विकसित केलं स्वदेशी सर्च इंजिन. आता पाहूयात सविस्तर वृत्त. आता कोल्हापुरातून एक मोठी बातमी समोर येते. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देऊन शिवछत्रपतींच्या बद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरवर न्यायालय परिसरातच हल्ला करण्यात आलाय. सुनावणी संपल्यानंतर कोरटकरला कोठडीसाठी पोलीस ठाण्यात घेऊन जात असताना अमित भोसले नावाच्या वकिलानं कोरटकरवर हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान हल्ला करणाऱ्या अमित भोसले वकिलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सुरू करण्यात आल्याची माहिती मिळते. आदवी ही वस्त्रोद्योग क्षेत्रातील नवी कंपनी स्थापन करत आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीनं वस्त्रोद्योग निर्मितीत दिमाखात पदार्पण केले. बावधन येथील कार्यालयात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत आदवी या वस्त्रोद्योग कंपनीच्या लोगोचं आणि विविध डिझायनर ड्रेसचं लॉन्चिंग करण्यात आलं. आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीच्या व्यवस्थापकीय संचालिका स्मिता जगताप यांच्या हस्ते हे अनावरण करण्यात आलं. यावेळी कंपनीचे अध्यक्ष मुकुंद जगताप, मुख्य कार्यकारी अधिकारी मनोहर जगताप, अजय जगताप यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. स्मिता जगताप यांचा हा स्वप्नवत प्रकल्प आहे. प्रसिद्ध डिझायनर श्वेता अरोरा आणि प्रीतम पाल यांनी हे ड्रेस डिझाईन केले असून त्यात भारतीय संस्कृती आणि पाश्चात्य संस्कृतींचा सुंदर मिलाप पाहायला मिळणार आहे, अशी माहिती स्मिता जगताप यांनी दिली आहे. सध्या हे ड्रेस ऑनलाईन उपलब्ध होणार असून पुण्यात लवकरच याचं दालन सुरू होणार असल्याची माहिती मनोहर जगताप यांनी दिली आहे. आदवीच्या माध्यमातून महिलांबरोबरच पुरुषांच्या देखील विविध मालिका बाजारात आणणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. गुढीपाडव्याला आणखी काही वस्त्रप्रावरणांच्या मालिका सादर केल्या जाणार आहेत. शिवसेनेत फूट पडून आज 3 वर्ष उलटली तरी ठाकरे गट आणि शिंदे गटातील धुसफूस अद्यापही कायम आहे. दिवसेंदिवस हा संघर्ष वाढतच चाललाय. हे सर्व सुरू असताना आता ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांनी आपल्याला फोन केल्याचा दावा केलाय. संजय राऊत ठाकरे गटात खुश नाही, आपण नाईलाजाने उद्धव ठाकरेंसोबत राहतोय, एकनाथला सांगा माझ्याबद्दल मनात काही काळ ठेवू नका, असाही दावा म्हस्के यांनी केलाय.
नेटकऱ्यांसाठी वन स्टॉप सोल्युशन असलेलं आणि संपूर्ण स्वदेशी बनावटीचं लुकअप हे सर्च इंजिन पुढील महिन्यापासून नेटिझन्सच्या सेवेत उपलब्ध होणार आहे. पुण्यातील आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीनं हे सर्च इंजिन विकसित केलंय. खासदार अरविंद सावंत यांच्या हस्ते नवी दिल्ली येथे लुकअप या सर्च इंजिनचं नुकतंच उद्घाटन झालं. यावेळी रक्षा खडसे, अभिनेते नाना पाटेकर, सयाजी शिंदे, आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीचे अध्यक्ष मुकुंद जगताप, व्यवस्थापकीय संचालिका स्मिता शितोळे जगताप, CEO Manohar Jagtap, संचालक संजय शेंडगे, ओमा फाउंडेशनचे अध्यक्ष अजय जगताप यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. लुकअप हे गुगल सर्च इंजिन प्रमाणेच कार्य करणार असून त्यात ChatGPT आणि AIचा देखील समावेश करण्यात आलाय, अशी माहिती मुकुंद जगताप यांनी यावेळी दिली. देशामध्ये बोलण्याचे स्वातंत्र्य आहे, मात्र आपण काय बोलतो आणि कोणाविषयी बोलतो याचं भान ठेवलं गेलं पाहिजे, अशी उद्योग मंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत आज छत्रपती संभाजीनगर येथे कामानिमित्त आले होते. त्यामुळे कुणाल कामरा याच्याविषयी विचारले असता त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी बोलताना आपण भान ठेवलं पाहिजे असंही ते म्हणाले. कुणाल कामरा याला काही टेरर फंडिंग देखील झाली आहे, या संदर्भात आता चौकशी चालू आहे, त्यानंतरच पुढील कारवाई होईल अशी माहिती सामंत यांनी दिली आहे. शंभूराजे देसाई यांनी जे काही वक्तव्य केलंय ते चुकीचं नाहीये, ॲक्शनला रिॲक्शन म्हणून हे उत्तर दिलं गेलं असल्याचं सामंत यांनी सांगितलंय.
नाही तर काही बोललं तरी टीका होते, पण कामरानं पण विचार केला पाहिजे ना काय बोलायला, काय बोललं पाहिजे. मला तर असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांवर त्यांनी टीका केली, हा जरा भाग जरा आपण बाजूला जर ठेवला, <clears throat> कदाचित तुमचा गैरसमज असा झाला असेल की एकनाथ शिंदे साहेबांवर टीका केली म्हणून आम्ही आक्रमक झालो. ते तर 100% आक्रमक झालेलोच आहोत, परंतु त्याची प्रवृत्ती बघा. अर्थमंत्री देशाच्या निर्मला सीतारामन एक महिला आहे, त्यांच्यावर घाणेरड्या भाषेत त्यांनी टीका केली आहे. सुप्रीम कोर्टावर जी टीका केली हे जर आपण बघितलं आणि वाचलं तर आपल्याला देखील आश्चर्याचा धक्का बसेल. आनंद महिंद्रा असतील, मुकेश अंबानी असतील, यांच्यावर देखील त्यांनी टीका केलेली आहे. एक दोन विमान कंपन्यांनी त्याला त्याच्या लायकीप्रमाणे विमानात घ्यायचं नाही असा देखील निर्णय घेतलेला आहे. अशा व्यक्तीचं, विकृत व्यक्तीचं समर्थन करणं ही महाविकृती आहे आणि म्हणून मला असं वाटतं की शंभूराजांनी ऍक्शनला दिलेली ती रिॲक्शन.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गेल्या कित्येक वर्षापासून कापूस उत्पादक शेतकरी महाराष्ट्र सरकारकडे आशेनं पाहतोय. कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा मोबदला तर दूरच, परंतु खर्च सुद्धा निघत नाहीये, कारण कपाशीला बाजारामध्ये भाव नाही, अशी टीका रोहिणी खडसे यांनी केली आहे. कपाशीच्या बी बियाणांमध्ये भरघोस वाढ करून शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम सरकारच्या माध्यमातून चालू आहे, असा टोला रोहिणी खडसे यांनी लगावलाय.
म्हणजे एका बाजूला तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी बांधवांच्या कपाशीला भाव तर देऊ शकत नाहीत, त्यांचा उत्पादन खर्च देखील आज निघणं अशक्य झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करण्याच्या ऐवजी तुम्ही बियाण्यांचे भाव वाढवता आहेत आणि अजून शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम सरकारच्या माध्यमातून चालू आहे. आणि खरंच सरकारला शेतकरी बांधवांच्या प्रती थोडीशी तरी प्रेम, आपुलकी आहे का, हा प्रश्न उत्पन्न व्हायला जागा आहे. कारण
तुम्ही मंत्री आहात, मंत्र्यांनी मोजून मापून तोलून बोललं पाहिजे. थर्ड डिग्री लावायची की कोणती डिग्री लावायची हा अधिकार तुम्हाला नाही, असा टोला विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शंभूराज देसाई यांना नाव न घेता लगावलाय. तुमच्या सगळ्या डिग्र्या बोगस आहेत असं देखील दानवे म्हणालेत. एकीकडे आपण घटनेचे 75वे वर्ष साजरं करत असताना एखाद्या मंत्र्यांनी घटना हातात घेऊन असं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे, असं देखील दानवे म्हणालेत.
कुणाल कामराला थर्ड डिग्रीचा वापर करत असताना तुम्हाला तेवढीच डिग्री लावावं लागेल, कारण राज्याचे मंत्री आहात. मंत्र्यांनी मोजून मापून तोलून बोललं पाहिजे. मंत्र्यांना हे अधिकार नाही आहे बोलायचे. कोणाला थर्ड डिग्री लावायची का सेकंड डिग्री लावायची का फर्स्ट डिग्री लावायची. तुमच्या डिग्र्या बोगस आहे तशा सगळ्या, त्यांनी काय फरक नाही पडत फर्स्ट काय सेकंड काय थर्ड काय. परंतु मला असं वाटतं मंत्री ज्या पद्धतीनं वक्तव्य करतात, एकीकडे घटनेचं 75 वर्ष आपण साजरा करतो आणि मंत्री अशा पद्धतीनं कायदा हातात घेण्याची गोष्ट करतात, मला वाटतं हे चुकीचं आहे.
भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यापासून मुस्लिमांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय. बीडमधील मुस्लिमांकडे पुरावे आहेत, आमचा जन्म येथे झालाय, येथे काही बांगलादेशी आलेले नाहीत, असा दावा बीडचे MIM जिल्हाध्यक्ष शेख शफीक यांनी केलाय. किरीट सोमय्या बांगलादेशी नागरिकांना हुडकत फिरत आहेत, पण त्यांना एकही बांगलादेशी भेटलेला नाही. नागरिकांना प्रमाणपत्र हे शासनाने दिलेलं आहे, असं शेख शफीक यांनी म्हटलंय.
बघा, भारतीय जनता पार्टी 2014पासून सत्तेमध्ये आली, त्यावेळेसपासून त्यांनी खास करून मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. NRCच्या माध्यमातून त्यांनी असं सांगितलं की ज्यांच्याकडे कागदपत्र नसतील त्या लोकांना आम्ही डिटेन्शन कॅम्पमध्ये टाकू. तसा प्रयोग त्यांनी आसाममध्ये केला, परंतु वस्तुस्थिती त्यांच्यासमोर आली आणि त्या ठिकाणी काय घडले सगळ्यांना माहिती आहे. कागदपत्र पुरावे सगळ्यांकडे आहेत, आमच्याकडे पण पुरावे आहेत. आम्ही काही बांगलादेशी बाहेरून आलेले नाही आहेत. आम्ही म्हणजे इथं जन्म घेतला आमच्या बाप दाद्यांनी, आम्ही इथं पैदा झालो. ह्या सगळ्या गोष्टी एकीकडे आहेत, परंतु खास करून भारतीय जनता पार्टीनी ही पॉलिसी आहे आणि त्याचाच एक भाग किरीट सोमय्या आहेत. किरीट सोमय्याला त्यांनी सोडलेलं आहे, जसं नारायण राणेंना पुत्र नितेश राणेंना बोलायला सोडलं तसं किरीट सोमय्या आहेत. ते फिरतायत महाराष्ट्रामध्ये बांगलादेशी हुडकत. किती बांगलादेशी सापडले यांना तुम्ही सवाल त्यांना केला का की तुम्हाला किती बांगलादेशी या ठिकाणी भेटले? त्यांना एकही भेटलेलं नाही. आम्ही त्यांच्या बाबतीत बोलणार नाही. जे बांगलादेशी असतील त्यांना त्यांच्या देशामध्ये पाठवा, काय कारवाई करायची करा, आमचं त्याच्याबद्दल म्हणणं नाही.
खासदारांच्या पगारात वाढ हा निंदनीय प्रकार आहे. लोकसभा आणि राज्यसभेतील खासदारांच्या मालमत्ता कोट्यावधींच्या घरात असताना पगारवाढ करणं हा सामान्य जनतेवर अन्याय आहे, असं मत शिरपूर फर्स्टच्या वतीनं करण्यात आलंय. या निर्णयाविरोधात आज शिरपूर फर्स्टच्या वतीनं शिरपूर प्रांताधिकारी कार्यालयाबाहेर लक्षवेधी भीक मागो आंदोलन करण्यात आलंय. खासदारांची 24% झालेली पगारवाढ ही शासनाने त्वरित रद्द करावी, असं निवेदन शिरपूर फर्स्टच्या वतीनं शिरपूर प्रांताधिकारी यांना देण्यात आलंय. राज्यात देशात महत्त्वाचे विषय असताना राज्यकर्त्यांच्या खिशात भर घालून सामान्य जनतेच्या खिशाला कापण्याचं काम प्रशासनाने केलंय, असं मत देखील त्यांनी व्यक्त केलंय.
नुकताच लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये एक प्रस्ताव पारित करण्यात आला की राज्यसभेतील आणि लोकसभेतील खासदारांचा पगार 24% वाढ करण्यात आला. खासदारांच्या आनंदाची बातमी मिळाली. कुठलंही आंदोलन न करता, कोणत्याही जनतेला विश्वासात न घेता खासदारांना सरसकट 24% त्यांच्या पगारामध्ये वाढ करण्यात आली. तर आमचा प्रशासनाला प्रश्न आहे की करोडोंची गाडी, अब्जाधीशांचा त्यांचा बंगला, अगणित संपत्तीचे मालक असलेले आणि स्वतःला जनतेचे सेवक म्हणणाऱ्या खासदारांच्या पगारात शासनाला वाढ करण्याची गरज काय पडली? एकीकडे आपण बघितलं तर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाहीये, कापसाला भाव नाहीये, शेतकरी कर्जमाफीसाठी रोज आत्महत्या करतोय. एवढे सगळे प्रकरण असताना सामान्य विद्यार्थ्याला परीक्षा शुल्क माफ होत नाही, स्थानिक कंत्राटदारांना अजूनही त्यांनी केलेल्या कामाचा त्यांना अजूनही बिल त्यांचे पास होत नाही. असे इतके अगणित प्रश्न असताना शासन प्रश्न असताना पगार नसताना, शासनाकडे पैसा नसताना तर 24% खासदारांच्या पगारामध्ये वाढ का केली गेली?
आग्र्याचे खासदार रामजीलाल सुमन यांनी महाराणा सांगा यांच्या संदर्भात विवादित भाष्य केलं होतं. या विवादित भाष्याचे पडसाद आता महाराष्ट्रभर उमटत आहेत. यवतमाळच्या दत्त चौकात करणी सेना आक्रमक झाली आहे. त्यांनी खासदार रामजीलाल सुमन यांच्या पुतळ्याला चपलीचे हार अर्पण करून जोडेमारो आंदोलन केलंय. तसंच सुमन यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे भर चौकात दहन केलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
यवतमाळ येथे संपूर्ण हिंदू समाज, संपूर्ण हिंदू संघटन आज सर्वत्र एकत्र आलेले आहेत. हे याच्यासाठी आलेले आहेत की देशाचा एक गद्दार जो हिंदू संस्कृतीला, आपल्या इतिहासाला काळीमा फासण्याचा प्रयत्न करीत आहे, त्याकरिता सर्व संघटन, हिंदू संघटन इथं जमलेले आहेत. जमायचं कारण एकच, संसदेमध्ये हा मूर्ख व्यक्ती ज्याने भारताचा इतिहास तोडण्याचा प्रयत्न केला, ज्याने संग्रामसिंह ज्याला राणा सांगा म्हणतात, असे महान महान महापौर, महान योद्धा, भारताचे इतिहासकार, भारताचा इतिहास, अशा महान व्यक्तिमत्वाचा अपमान करण्याचा प्रयत्न या भडव्याने केला. त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्व हिंदू संघटन सरकारला, प्रशासनाला, शासनाला इथं दाद मागण्याच्यासाठी इथं आलेलो आहोत की त्याला संसदेतून हकालपट्टी करावी.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. भंडाऱ्यात वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत पावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना आर्थिक मदतीचे धनादेश आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. भंडारा वनक्षेत्रात वाघाने हल्ला केल्याने दोघांचा तर एकाचा रानडुकराच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. या तिघांच्या कुटुंबियांना लवकरात लवकर मोबदला मिळावा यासाठी आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी तातडीने वन विभागाकडे पाठपुरावा करून मदतीचा धनादेश वितरित केला आहे. जालन्यात सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी पथसंचलन केलंय. यावेळी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचा संदेश पोलिसांनी दिलाय. गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यांसारखे सण उत्सव आगामी काळात साजरे होणार आहेत. या सण उत्सवांच्या कालावधीत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसंच सार्वजनिक शांतता अबाधित राहावी यासाठी जालन्यात आज सदर बाजार पोलीस आणि कदीम जालना पोलिसांनी पथसंचलन केलंय. यावेळी पोलिसांच्या सशस्त्र पथसंचलनाने नागरिकांचे लक्ष वेधून घेतलं होतं. दरम्यान जालन्यातील नागरिकांनी आगामी सण उत्सव शांततेत साजरे करावेत असं आवाहनही यावेळी पोलिसांमार्फत करण्यात आलंय.
सर, काय सांगणार आज या ठिकाणी तुम्ही रूट मार्च काढलेला आहे, कशा प्रकारचं आव्हान आहे की या ईद आहे?
बरोबर आहे. आगामी काळात ईद, त्याचबरोबर रामनवमी, प्रभू रामचंद्रांची रामनवमी आहे, गुढीपाडवा आहे आणि आगामी सणांमध्ये जनतेमध्ये उत्साह आहे. मोठ्या प्रमाणात शहरी भाग असल्याने व्यापारी करण जास्त आहे आणि ते मोठ्या प्रमाणात सर्व जिल्ह्यातून लोक येत असतात आणि त्या सर्व स्थितीला सांभाळण्यासाठी पोलीस दल सक्षम आहे. हा मेसेज देण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशन सदर बाजार आणि कदीम जालना यांच्या संयुक्त.
धुळे शहरातील भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते विनोद मोराणकर यांचा मुलगा पुष्कर मोराणकर याला टिंकू बडगुजर याने काही दिवसांपूर्वी मारहाण केली होती. या मारहाणीत पुष्कर जखमी झाला होता. या प्रकरणी देवपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करूनही कुठलीही कारवाई करण्यात आली नसल्यानं विनोद मोराणकर यांनी समाज माध्यमांवर याबाबत माहिती प्रसारित केल्यानंतर पोलिसांनी टिंकू बडगुजरवर तात्काळ गुन्हा दाखल केलाय. त्यानंतर त्याला ताब्यात घेत शहराच्या विविध भागातून त्याची धिंड काढण्यात आली. बीडच्या वडवणी तहसीलदाराच्या गाडीचा भीषण अपघात झाला असून यामध्ये तिघे जण जखमी झालेत. वडवणीकडून बीडकडे जाणारी तहसील कार्यालयाच्या बोलेरो गाडीचा नर्मदा कॉटन जिनिंग जवळ हा अपघात झालाय. वळणावर चालकाचा ताबा सुटल्याने या शासकीय गाडीचा अपघात झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळते. या गाडीत तहसीलदार वैभव महेंद्रकर, महसूल अधिकारी विनायक दिवटे, वाहन चालक जुनेद शेख हे तिघे प्रवास करत होते. त्यांच्या हाताला, पायाला, डोक्याला मार लागल्याने तिघांनाही बीड रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलंय. या बातमीचा वेळ झाली आहे. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.